दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील खारेपाट विगातील नागरिकांना पिण्याचे पाणी आणि शेतकऱ्यांना सिंचनाचे हक्काचे पाणी मिळावे या मागणीसाठी वाशी खारेपाट विभागातील ग्रामस्थांनी पेण खारेपाट विकास प्रकल्प संघटनेच्या माध्यमातून अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून पेण वाशी येथे आमरण उपोषण सुरू केलं होतं. हेटवणे कालव्याच्या पुढील कामाच्या प्रस्तावास मंजुरी मिळावी आणि खारेपाटातील पिण्याच्या पाण्याशी संबंधित सर्व मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी गेली आठ दिवस उपोषण सुरू होतं. पेण तालुक्यातील हेटवणे धरण मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचं काम गेली सोळा वर्षांपासून प्रलंबित आहे. याच पाण्यावर येथील बावन्न गावातील चार हजार दोनशे अडुसष्ट हेक्टर सिंचन क्षेत्र आणि हजारो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. मात्र सोळा वर्ष होऊन गेली तरी हे काम का पूर्ण होत नाही? हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि तशा प्रकारचं लेखी पत्र राज्य शासनाने द्यावं, तसंच या कालव्याच्या पुढील कामाचं नियोजन करण्याकरता प्रकल्पास चतुर्थ सुधारित प्रशासकीय मान्यता मिळावी अशी उपोषणकर्त्यांची मागणी आहे. अखेर जलसंपदा कार्यकारी अभियंता दिनेश श्री राजभोज यांच्या लेखी आश्वासनानंतर प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांच्या उपस्थितीत उपोषण मागे घेण्यात आलं. विधान परिषदेत लक्षवेधी चर्चेदरम्यान उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेटवणे प्रकल्पाच्या चतुर्थ सुप्रमा प्रस्तावास एक महिन्यात मान्यता प्रदान करण्याचं आश्वासन दिलंय. त्यांनी उपोषण मागे घेण्याच्या सूचना केल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. जरी हे उपोषण तूर्तास स्थगित करण्यात आलं असलं तर यानंतर एका महिन्याची मुदत शासनाला उपोषणकर्त्यांकडून देण्यात आली आहे. जर मागण्यांची पूर्तता विहित वेळेत झाली नाही तर पुन्हा उग्र स्वरूपाचं उपोषण करण्यात येईल असा इशारा उपोषणकर्त्यांकडून देण्यात आला आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.